Nikita is shuffling his time bank cards. Those are worth 30 seconds each.
Idli vada.
They buy you additional thinking time if your clock runs down to zero.
Hi friends, good morning. कसे आहात सगळे? तर फ्रेंड्स, आताच माझं सगळं आवरलं वगैरे आणि तुम्हाला दाखवते आज खूप छान असं वातावरण झालं आहे, म्हणजे आज ऊन पडले, तुम्हाला दाखवते. Let's see, एक मिनटं. छान असं ऊन म्हणजे येतंय जातंय, ऊन येतंय जातंय, मस्तच. आज पावसाची सुट्टी आहे, खूप छान वाटते जरा उन्हामध्ये पण आज मी बसलेली जरा वेळ. फ्रेंड्स, आता मी आवरून घेते, म्हणजे मला केस करायचे आहेत, केस वगैरे करते. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर फ्रेंड्स, आताच माझं सगळं आवरलं वगैरे आणि तुम्हाला दाखवते आज खूप छान असं वातावरण झालं आहे, म्हणजे आज ऊन पडले, तुम्हाला दाखवते. Let's see, एक मिनटं. छान असं ऊन म्हणजे येतंय जातंय, ऊन येतंय जातंय, मस्तच. आज पावसाची सुट्टी आहे, खूप छान वाटते जरा उन्हामध्ये पण आज मी बसलेली जरा वेळ. फ्रेंड्स, आता मी आवरून घेते, म्हणजे मला केस करायचे आहेत, केस वगैरे करते. तर फ्रेंड्स, माझे केस खूप हेअरफॉल होतोय केसांचा, खूप केस गळत आहेत. ॲक्च्युली मी ना स्मूथनिंग केलेली तेव्हापासून तर माझं हेअरफॉल खूप जास्त व्हायला लागलं आहे आणि आता तर केस काय राहिलीच नाही आहे, नुसती वाढ म्हणजे ग्रो होते पण असे पातळ पातळ झाले सगळे केस. त्यामुळे मी आता ना नेहमी असे जास्त खुले नाही ठेवत, काय फंक्शन काय असेल त्यावेळेस, नाहीतर आपली वेणी बांधायची मस्त. वेणी राहिली ना जास्त गुंत वगैरे पण नाही होत आणि केस छान राहतात.
जास्त करून माझे केस मी असे ओपन वगैरे ठेवते ना, त्यातच खूप असे म्हणजे खराब होतात. मग माझी मम्मी बोलली की केसांची वेणी बांधत जा, काळजी घ्यायचा केसांची. तर काय केसांचं तर काय झाडूच झालं आहे माझ्या, काहीतरी करायला लागेल रेमेडी. मी केसांसाठी तेल वगैरे बनवेल, तुम्हालाही दाखवेल. आणि केसांमध्ये काय इम्प्रूव्हमेंट वगैरे वगैरे होते ते, म्हणजे इम्प्रूव्हमेंट काय, केस वाढत आहेत की नाही ते पण बघू. खूपच असे पातळ झालेत केस माझे. आंघोळ करून आले ना गरम होतो खूप. झाले. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला कुरडई कांद्याची भाजी बनवून दाखवते. तर ह्या माझ्या आधीच्या कुरडया आहेत, एवढ्या उरल्यात, तर मी या घेते. कुरड्यांचा असं चुरा उरलेला असेल ना, तुकडे तुकडे होतात, ते पहिले यूज करून घ्यायचे, नाही तर अशी कुरड्या घेऊन त्या माझ्या मागच्या वर्षीच्या आहेत. तर आता भाजी बनवून त्याचा वापर करून टाकते. 4-5 कुरड्या घेतल्या, त्या पाण्यामध्ये भिजत टाकून द्यायच्या. हे बघा, असं पूर्ण पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या, त्या लगेच भिजतात 5-6 मिनिटामध्ये. तोपर्यंत आपण कांदा वगैरे, कुरडे कांद्यासाठी आपल्याला कांदा, एक मोठा कांदा मी कापून घेतला आहे. त्याच्यानंतर लसूण चिरून घेतलं आहे थोडंसं तुकड्यामध्ये, कढीपत्ता आणि कोथिंबीर. मी कढई तिथे तापत ठेवली आहे. आता याच्यामध्ये तेल टाकून घेते. 2 चमचे टाकलं मी तेल. त्यानंतर त्याच्यात मी टाकणार जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी चांगलं तडतडू द्यायचं आहे. हे कांदा, कुरडे कांदा आहे ना, हे मिरची टाकून पण बनवू शकता, पण आज मी मसाल्यामध्ये बनवणार आहे. जिरे मोहरी तडतडले, आता मी त्याच्यात लसूण टाकून घेते, कढीपत्ता, कांदा. कांदा चांगला आता फ्राय करून घ्यायचा, ब्राऊन होईपर्यंत चांगला फ्राय करायचा तो.
कांदा बघू शकता लाल झालाय. आता त्याच्यामध्ये आपण हळद, हा घरचा मसाला आहे, तुमच्या म्हणजे आवडीनुसार तिखट किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही टाका, आणि काश्मीरी लाल मिरची. आता याच्यात मी ह्या कुरड्या टाकून घेते. आता याच्यात मीठ टाकून घेते आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायची चांगली. खूप छान अशी कुरडे कांदा झटकेपट बनणारी भाजी. घरात भाजीला नाही आहे, काहीतरी व्यवस्थित चटपटीत खायचं आहे. खूप टेस्टी लागते ही भाजी. भाकरीबरोबर तर एकच नंबर. भाकरी, चपाती, पण मला जास्त करून बाजरीच्या भाकरीबरोबर खूप आवडते ही. आणि मसाल्यावाली जास्त आवडते मला मिरचीपेक्षा. याच्यावरती झाकण ठेवून 2-3 मिनटं होऊ द्यायचं. आणि इथे मी मसूर बनवली आहे, हा मग तुम्हाला दाखवते. मसूरची आमटी, भात आणि कुरडे कांदा. तर फ्रेंड्स, मी आता मला जेवायला ताट वाढून घेतले. तर काकडी, चपाती, कुरडे कांदा, भात आणि आमटी. आता मी मस्त पोटभर जेवते आणि तुम्ही पण या जेवायला. हाय फ्रेंड्स, तर मी चालले आहे भांडुपला. तिथे गणपतीच्या आगमन होणार आहे, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे सर्व फॅमिली. आता पटपट आवरून घेते. यांनी फोन केला, 10 मिनिटात रेडी हो, जायचं आहे. ठीक आहे, चला मी आता रेडी होऊन घेते, भेटूया पुढे. पटपट रेडी होते. काय लावू करते.
तुम्हाला जर माझा मेकअप, म्हणजे मी मेकअप कशा पद्धतीने पटकन इझी वेमध्ये करते तो बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला नक्की म्हणजे पटपट 5-10 मिनटामध्ये रेडी होणारा मेकअप मी नक्की शेअर करेन. मला ही न्यूड लिपस्टिक खूप आवडते. रेडी. फक्त आता ग्लॉस लावते थोडासा. आणि सिंदूर. फोन आलेला, खाली आहे. आता झालंच, केस फिरवते कंगवा. मला ना हेअरस्टाईल जमतच नाही, आपले नेहमीची सिम्पलवाली क्लच लावून घ्यायचा आणि निघायचं. हेअरस्टाईल येत नाही. ही माझी सगळ्यात favourite hairstyle, easy simple. It's done. तर फ्रेंड्स, तुम्हाला आता मी तिथे गेल्यावरती दाखवेन गणपती बाप्पांचं आगमन वगैरे होताना सगळं तुम्हाला दाखवेन मी. आम्ही मागच्या वर्षी पण गेलो, पण त्यावेळेस मी ब्लॉग नव्हते काढत. ह्यावेळेस मी नक्कीच प्रयत्न करेन की तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करेल छानपैकी आणि तो तुम्हालाही दाखवेल आगमन, भांडूपचं आगमन, महाराष्ट्र नगर. चला, एकदम सिम्पल पद्धतीने मी रेडी झाली आहे, कारण की तिथे पण घरी जायचं, मग संध्याकाळीच रेडी होणार. चला तर जाऊया पुढे. तर फ्रेंड्स बघा, इथं उभे आहेत ते, आता चालली आहे मी. सी. निघालो आम्ही. चला फ्रेंड्स, पुढे भेटूया आपण आता भांडूपमध्ये डायरेक्ट भेटूया. बाय.
थोडा बाहेर पडून.
तर फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट डे. बाय.